चांगलं वाटलं. माझं तर इतकं चांगलं आहे, मी हार्टची बाई आहे, शुगर आहे, सर्व काल इतके व्यवस्थित तपासले मला. मला इको करायला फ्री दिले त्यांनी. परत मग मी आज त्याच्यासाठी आले. पट्टी काढली माझी ECG.
बरोबर.
इतकं बरं वाटलं. मी आज रिक्षावाल्याला एक रिक्षात बसले. रिक्षात बसल्या त्याला मी म्हणलं मला शिबिरला जायचं, चला. तर तो बोलला कशाचे शिबिर काय? अहो म्हणलं खूप चांगलं आहे इथं सगळं. तर तो सुद्धा आता तिथे चेकअपला आहे. म्हणजे
माझं नाव विद्या लोखंडे आहे. मी पिंपळी निलखहून आले. खूप छान आहे. काल डोळ्याचं वगैरे आमचे चेक झालेले. चष्मा वगैरे भेटून गेला लगेच आम्हाला 2 मिनिटातच. बाकीचे काही होते आमचे अजून.
आयुष्यमान कार्ड निघालं.
आयुष्यमान कार्ड पण झालेलं आहे आमचं. 2 मिनिटातच झाले. खूप छान वाटलं आम्हाला. आनंद वाटला, असं काही नाही. आणखीन उद्यापर्यंत वेळ आहे.
किती तर लोकांना आम्ही सांगितले आज.
हां, सांगितलंय पण आम्ही घरामध्ये पण. जिथे राहतो आम्ही त्या एरियात पण सांगितले. आत्ता जाऊनही सांगू शकते की उद्याचा एक दिवसही चान्स घ्या, खूप छान आहे.
रिक्षावाला तर आमच्या बरोबर आला.
आनंद पण वाटतो, आपली सोय पण होती सगळ्या गोष्टीची.
हो ना.